नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते. आज एक श्रीकृष्णाची सुंदर गवळण मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. अतिशय जुनी गवळण आहे, ऐकूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा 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 देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो जातो दही दूध खातो खातो, करी दह्या दुधाचा रबडा ग रबडा बाई, करी दह्या दुधाचा रबडा. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा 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 देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा. शिंकेची तोडितो मडकेची फोडितो, शिंकेची तोडितो तोडितो मडकेची फोडितो फोडितो, पाडी दह्या दुधाचा सडा ग सडा बाई, पाडी दह्या दुधाचा सडा. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा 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 देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा. तीन कडव्याचं भजन आहे. आता शेवटचं कडवं. एका जनार्दनी भिक्षा वाढा, एका जनार्दनी भिक्षा वाढा, देव एकनाथाचा बछडा ग बछडा बाई, देव एकनाथाचा बछडा.
लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा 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 देवाचा देव बाई ठकडा असा कसा देवाचा देव बाई ठकडा असा कसा देवाचा देव बाई ठकडा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
मैत्रिणींनो, ही अशी सुंदर गवळण आणि हे असा कसा असा कसा म्हणताना खूपच मजा येते बरं का सगळ्यांनी मिळून म्हटल्यावर. तर आम्ही डफलीवर आणि तबल्यावर ही गवळण म्हणत असतो. जोरजोरात तो तबला वाजत असतो, डफली वाजत असते आणि त्या ठेक्यावर ही गवळण अतिशय सुंदर म्हणता येते बरं का. फास्ट म्हणायची, जेवढी फास्ट म्हणेल गवळण तेवढी छान वाटते आणि सगळ्यांना पाठ असली की सगळेजण एकत्र मिळून म्हटल्यावर खूपच सुंदर वाटते. तर ही अशी ही गवळण जुनी गवळण आहे. तुम्हाला आवडली असेल तर मी तुम्हाला तुमच्यासाठी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून तिचे लिरिक्स टाकलेले आहेत, ते लिहून घ्या. या गवळणीबरोबर दोन तीनदा म्हणून बघा आणि आवडली तर माझ्या या गवळणीला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.